हिंदवी स्वराज्याच्या उभारणीत भटके विमुक्त समाजाचेही योगदान असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. हे स्वराज्य निर्माण करत असताना भटके विमुक्त जातीतील नागरिकांना देखील त्यांनी सामावून घेतलं होतं. स्वराज्यातील गड किल्ल्यांचं संरक्षण करणं, हेरगिरी खात्याचे प्रमुख म्हणून बहिर्जी नाईक यांची कामगिरी तसंच समाजातील अनेक नागरिकांना सन्मानाचं स्थान दिलेलं होतं. हिंदवी स्वराज्याच्या उभारणीत भटक्या विमुक्तांचंही योगदान होतं, असं प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय, इतर मागास बहुजन विभाग व भटके विमुक्त विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं नियोजन भवन इथल्या सभागृहात आयोजित भटके विमुक्त दिवसानिमित्तच्या कार्यक्रमात पालकमंत्री गोरे बोलत होते. त्यावेळी आमदार राजू खरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस शहर उपायुक्त विजय कबाडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, राज्य भटके विमुक्त विकास परिषदेचे अध्यक्ष उद्धव काळे, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष शिर्के, गणेश सोनटक्के यांच्यासह भटके विमुक्त समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्या नागरिकांना स्वतःची जागा नाही त्यांना जागाही मोफत उपलब्ध करून दिली जात आहे. शासन या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कटिबद्ध असल्याचंही त्यांनी सांगितलं. या समाजावर गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचा ठपका ठेवला होता, परंतु भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी तत्कालीन शासनानं हा कायदा रद्द केल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दरम्यान समाजातील अनेक नागरिक जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड यापासून वंचित आहेत. या समाजातील नागरिकांना सर्व शासकीय प्रमाणपत्र मिळवण्यासाठी शासनानं वेळोवेळी राज्य भटके विमुक्त विकास परिषदेचे अध्यक्ष काळे यांनी केली. दरम्यान प्रारंभी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मान्यवर यांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून तसंच दीपप्रज्वलन करून भटके मुक्त दिवस या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते भटके मुक्त समाजातील गुणवंत विद्यार्थी, राज्य शासनाच्या सेवेत नुकतेच निवड झालेले उमेदवार यांचा गौरव करण्यात आला. यावेळी भटके मुक्त समाजातील लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड आदींचंही वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास भटके विमुक्त समाजातील शेकडो विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.